आप्पासाहेब पवार यांचा हा पाठ आहे. सत्र दोन मधला पहिला गद्य आहे. फाळणीनंतर भारत हे एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून उदयाला आले, तर पाकिस्तानने आपले मुस्लिम राष्ट्र असल्याचे घोषित केले. म्हणजे पाकिस्तानचं राष्ट्र कसं होतं? मुस्लिम होतं. इतिहासाची पुनरावृत्ती होते म्हणतात अशी ती अशी, कारण असेच काहीशे तीनशे वर्षापूर्वी घडले होते, जेव्हा शिवाजी महाराजांनी दक्षिणेकडील मुस्लिम राष्ट्रांच्या परिक्षेत्रात स्वतंत्र धर्मनिरपेक्ष राष्ट्राची स्थापना केली होती. त्यावेळी देशातील मुस्लिम राजे मोठ्या प्रमाणात धर्मसत्ताक शासन म्हणून कार्यरत होती आणि औरंगजेबच्या अधिपत्याखाली असणारे मुघल साम्राज्य हे तर धार्मिक कट्टरतेचा अत्यंत हीन नमुना म्हणून सर्वज्ञात होते. धर्मनिरपेक्ष राष्ट्र हे कोणत्याही विशिष्ट धर्माशी संबंधित नसते वा कोणत्याही धर्माचा पुरस्कारही करत नसते, तसेच कोणत्याही विशिष्ट धर्माच्या विरोधात नसते. धर्मनिरपेक्ष राष्ट्रात प्रत्येक नागरिकाला स्वतःच्या धर्माचे पालन करण्याचे स्वातंत्र्य असते. शिवाजी महाराजांच्या राज्यात प्रामुख्याने हिंदू आणि मुस्लिम हे दोन प्रमुख धर्म होते. दक्षिणेतील जैन आणि वीरशैव यांसारख्या इतर धर्माचा उल्लेख या राज्यात आढळत नाही. सामान्यतः या धर्माचे अनुयायी धार्मिक बाबतीत परस्परांमध्ये विवाद असताना हिंदूशी जुळवून घेताना दिसतात. म्हणूनच शिवाजी महाराजांच्या धार्मिक धोरणाविषयीचा प्रश्न त्यांच्या इस्लामबाबत असणाऱ्या दृष्टिकोनाशी संबंधित राहतो, जिथे शिवाजी महाराज निपक्ष आणि मुस्लिमांप्रती समन्यायी होते. मुस्लिम त्यांचे धार्मिक रिवाज किंवा प्रथा कोणत्याही अडथळ्याशिवाय पाळू शकत होते का? महाराजांनी त्यांच्या राज्यात मुस्लिमांच्या महत्त्वाच्या व विश्वासाच्या ठिकाणी जबाबदारीच्या पदावर नेमणूक केली होती का? शिवाजी महाराजांनी स्थापलेले राज्य हिंदू धर्माचा पुरस्कार आणि इस्लाम धर्माचा हस्तक्षेप किंवा मुस्लिमांशी पक्षपात करत होते का? थोडक्यात शिवाजी महाराजांचे राज्य धर्मनिरपेक्ष होते का? आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे की हा टॉपिक जो दिलेला आहे, शिवाजी महाराजांचे राज्य धर्मनिरपेक्ष होते, त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे की खरोखर शिवाजी महाराजांनी सगळ्या धर्माचं सर्व धर्माचं पालन केलेलं होतं का? तर अक्षरशः शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार अठरा पगड जाती त्यांच्या राज्यामध्ये समाविष्ट होत्या. त्यामुळे शिवाजी महाराजांनी काय केलेलं होतं? शिवाजी महाराजांचे राज्य हे काय होते? धर्मनिरपेक्ष होते. त्यांना सगळ्या धर्माबद्दल काय होता? आदर होता. त्यांच्या समाजामध्ये त्यांच्या ज्यावेळेला त्यांचं राज्यशासन प्रणाली चालू होती त्यावेळेला मुस्लिम असेल, महार असेल, मांग असेल, चांभार असेल किंवा कुठल्याही गोष्टी कुठल्याही जातीचा माणूस असेल, त्या सगळ्या जातीच्या माणसांना शिवाजी महाराजांनी एकत्र केले, त्यांना मावळे ही पदवी दिली आणि ह्या सगळ्यांच्या बरोबर शिवाजी महाराजांनी काय केलेलं होतं? राज्य केलेलं होतं. आता आपण बघतो महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये हिंदू धर्म आहे तर पाकिस्तानामध्ये मुस्लिम धर्म आहे, परंतु मुस्लिम सुद्धा आपल्या भारतामध्ये आहे. आणि आपण असं म्हणतो की सर्व समाज हा समाज माणूस हा समाजशील प्राणी आहे. त्यामुळे आता अलीकडे अलीकडे तर अशी पद्धत झालेली आहे की म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ती महाराष्ट्राची संस्कृती कशी आहे तर सगळ्या जाती धर्माचा एकत्रितपणे तिच्यामध्ये एक समाविष्ट समावेश केला जातो आणि प्रत्येक धर्माचे पालन आपण काय करतो, काटेकोरपणे पाळत असतो. जरी आपल्या भारतीय संस्कृतीतील सण समारंभ जरी असले तरी ते काय करतात, मुस्लिम लोक सुद्धा ते सण समारंभ साजरे करतात. अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांचे राज्य हे धर्मनिरपेक्ष होते, म्हणजे सगळ्या धर्माला समान न्याय शिवाजी महाराजांनी दिलेला होता, हे या पॅराग्राफातून मांडलेलं आहे. त्यानंतर काय सांगितलं बघा, स्थूलमानाने सांगावयाचे झाले तर वरील प्रश्नांचे उत्तर होकारार्थी आहे. शिवाजी महाराजांचे राज्य हे धर्मनिरपेक्ष राज्य होते, तसेच धार्मिक बाबतीत पूर्णतः सहिष्णू होते. असे असूनही सुरुवातीपासूनच त्यांचा अवतार म्हणून उल्लेख केला जाऊन हिंदू धर्माचे रक्षण करणे हे त्यांचे जीवित कार्य असल्याचे मानले जाईल. त्यांच्या दरबारातील कवीच्या म्हणण्यानुसार महाराजांच्या सांगण्यावरून त्यांनी शिवभारत हे काव्य लिहिले. या शिवभारतात महाराजांचे वर्णन अवतारी राजा केले असून अफजलखानाचा वध केला जावा म्हणून भवानी मातेने शिवाजी महाराजांच्या तलवारीत प्रवेश केल्याचे म्हटले जाते. शिवाजी महाराजांना ग्रो गो ब्राह्म ब्राह्मण प्रतिपालक, गाय आणि हिंदूचे रक्षण करते म्हणजे हिंदू धर्माचे संरक्षण मानले गेले आहे. या विषयावरील परस्पर विरोधी दृष्टिकोनाचे स्पष्टीकरण कसे करावायचे, तसेच कोणत्या ठोस मुद्द्यांच्या आधारे हे विधान करण्यात आले आहे, या प्रश्नांचा सखोल अभ्यास करणे हा या शोध निबंधामागील अभ्यास आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचा जो काही त्यांनी धर्माबद्दल जो धर्माबद्दलचे जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे, म्हणजे धर्म कसा असावा किंवा प्रत्येक जातीचा धर्म कोणता आहे किंवा स्त्री आणि पुरुष हे दोन जर धर्म जरी मानले तरी स्त्रियांनी कसं वागलं पाहिजे, पुरुषांनी कसं वागलं पाहिजे, या सगळ्याचा अभ्यास ह्याच्यामध्ये केलेला आहे. शिवाजी महाराजांच्या धर्माविषयीच्या दृष्टिकोनावर प्रकाश टाकणारी दोन महत्त्वाची पत्रे आहेत. त्यातील पहिले पत्र शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेले एक प्रसिद्ध पत्र होय, ज्या पत्रानंतर हिंदूवर दरडोई कर लादला गेला. तर दुसरे, जेव्हा औरंगजेबाच्या आज्ञेनुसार राजपूत संस्थानिकांनी महाराजांवर चाल करून आला तेव्हा शिवाजी महाराजांनी जयसिंग यांना लिहिलेले पत्र, म्हणजे शिवाजी महाराजांनी दोन पत्र लिहिलेली आहेत. मग ती धर्मावर प्रकाश टाकणारे, जसं आता आपण बघतो की ज्ञानेश्वरांच्या काळात सुद्धा पत्रलेखन पद्धत होती. अगोदर कुठला काळ होता तर शिवाजी महाराज सोळाव्या शतकात होते, तर ज्ञानेश्वर अकराव्या शतकामध्ये होते. आणि त्यावेळेला ज्ञानेश्वरांनी काय केलं होतं की चांगदेव पासष्टी म्हणून चांगदेवांना एक पत्र लिहिलेलं होतं किंवा चांगदेवांनी त्यांना जे पत्र लिहिलं होतं त्या पत्रामध्ये त्यांनी काय शिवाजी ज्ञानेश्वर माऊली कोण आहेत हे कुठले, ज्ञानेश्वर चिरंजीव आहेत का ते ज्येष्ठ आहेत हे त्यांना कळत नव्हतं. म्हणून त्यांनी काय केलं होतं, एक चांगदेव पासष्टी म्हणून त्यांनी काय केलं, शिवाजी ज्ञानेश्वरांना कोरं पत्र लिहिलं होतं आणि त्याचं प्रतिउत्तर म्हणून पासष्ट अभंगाचा अभंगाचे जे पत्र लिहिले होते ते ज्ञानेश्वरांनी ते चांगदेवांना पाठवलेले होते. अशा पद्धतीनं जे काही पत्राचे नमुने असतात, तो आदर्श पत्र कुठला, धर्माबद्दल पत्र, धर्म स्वीकारून म्हणजे धर्मानिष्ठित स्वीकारून कुठले पत्र असते, या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये इथं शिवाजी महाराजांच्या या पत्रामध्ये आलेल्या आहेत. तर शिवाजी महाराजांनी दोन पत्र लिहिली होती, त्यामध्ये शिवाजी महाराज पहिले औरंगजेबाला पत्र लिहिले आणि दुसरे कुठले कुणाला लिहिले? जयसिंगरावांना पत्र लिहिलेले होते. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेल्या पत्रात अकबराच्या उदारमतवादी व प्रेरक धोरणाचा संदर्भ दिला आहे, ज्यामुळे त्यांना जगाचा आध्यात्मिक मार्गदर्शक असे संबोधण्यात येते. शिवाजी महाराज लिहितात की हे सर्व जग ईश्वराने निर्माण केले असून त्यातील सर्व लहान थोर ही त्याचीच निर्मिती आहे. त्याने अकबर किंवा जहांगीर कोणाच्याही धर्माचा किंवा पंथांचा विचार केलेला नाही किंवा धार्मिक मतासाठी कोणाचा छळ सुद्धा केलेला नाही. पुराणात असे लिहिले आहे की हे संपूर्ण जग मोहम्मदाचे असून त्यानेच मानवजात निर्माण केली आहे. तो फक्त मुसलमान मुसलमानांचा देव नाही, तर त्याच्यासाठी हिंदू आणि मुसलमान हे मिश्र रंगाप्रमाणे आहेत आणि त्यांचा देव एक आहे. जिथे मशीद आहे तिथे मुसलमानांना नमाजासाठी बोलवणाऱ्या मुआझिनचा आवाज येतो आणि जिथे हिंदूंचे मंदिर आहे तिथे घंटेचा नाद असतो. तेव्हा कोणाचाही धर्मावरून छळ छळ करणे हे कुणाला कुणा कुराणाकडे पाठ फिरवण्यासारखे आहे. म्हणून धार्मिक छळ करण्याची इच्छा मनातून काढून टाका आणि तुमच्या सेवेत असणाऱ्या गरीब लोकांच्यावर कृपा करा. म्हणजे शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव या नीतीचं पालन केलेलं आहे. फक्त मुस्लिमांचा धर्म श्रेष्ठ किंवा हिंदूंचा धर्म श्रेष्ठ असं न मानता सगळीकडे त्यांनी सगळ्या सगळ्या धर्माला प्राधान्य दिलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या वेळेला नमाज पढण्यासाठी मशिदीत लोक जातात त्यावेळेला तिथून येणारा जो आवाज आहे तो सुद्धा काय ईश्वरापर्यंत जाणारा आहे. आणि मग हिंदूंच्या धर्मामध्ये ज्यावेळेला आपण मंदिरामध्ये जातो त्यावेळेला मंदिरातल्या येणाऱ्या घंटेचा आवाज सुद्धा तो सुद्धा कुठे जातो? ईश्वरापर्यंत जातो. ही सर्व लेकरं ही जी ईश्वराने निर्माण केलेली आहे आणि ही सर्व मानवजात कशी आहे? एक आहे. सर्व समाजावर, पृथ्वी तलावर सर्व मानवजात कशी आहे? एकच आहे. हिंदू म्हणून तुम्ही जन्माला आला किंवा मुसलमान म्हणून जन्माला आला याच्यामध्ये कोणताही भेद न मानता फक्त मानवजात, मानवानं मान मान माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे हा याच्यातून काय होतो? एक धर्म प्रस्थापित केलेला आहे. शिवाजी महाराजांचा धर्मविषयक दृष्टिकोन हा अत्यंत विशाल, सहिष्णू आणि बराचसाच आधुनिक होता. त्यांच्या दृष्टीने हिंदू, मुस्लिम आणि सर्व धर्म पवित्र होते आणि प्रजेची योग्य ती काळजी घेण्यात आणि चांगला कारभार करण्यात समर्थ होते. महाराजांना गरिबाचा कळवळा होता आणि त्यांचे हितरक्षण व्हावे अशी त्यांची इच्छा असे. त्यांच्या दृष्टीने धर्म ही वैयक्तिक बाब होती. या संदर्भात महाराजांनी जयसिंगराव यांना लिहिलेल्या पत्रात वेगवेगळी नोंद केल्याचे दिसत असले तरीही प्रत्यक्षात मात्र तसे नव्हते. शिवाजी महाराजांनी या पत्रात धर्मांध सम्राट औरंगजेबाचे उद्दिष्ट पूर्ण करून दख्खनमधील हिंदूच्या विनाशाचे कारण मानल्याबद्दल जयसिंग यांची निंदा केली आहे. या पत्रात महाराज हिंदूच्या रक्ताने तलवार मागल्याबद्दल जयसिंगरावावर दोषारोप करताना दिसतात. पण तरीही जर एखाद्याने हे पत्र अत्यंत काळजीपूर्वक आणि बारकाईने वाचले तर तो एक राजकीय दस्तऐवज असल्याचे त्यांच्या लक्षात.
येईल. धर्माच्या धर्तीवर शिवाजी महाराजांनी जयसिंग यास केलेले उत्कट आव्हान हे केवळ त्यांचा राजकीय हेतू पुढे नेण्यासाठी केलेले होते. इस्लामचा अपमान होईल असा एकही शब्द त्यात नव्हता किंवा दोन धर्मांमध्ये तुलनाही केली नव्हती. यामागे निव्वळ राजकीय हेतू होता. हे शिवाजी महाराजांनी केलेल्या आपल्यासारख्या विस्तारित देशावर फक्त मूठभर मुसलमानांनी राज्य करावे हे त्यांचे प्रभुत्व, सार्वभौमित्व त्यांच्या शौर्यामुळे निष्पन्न झाले नाही. या तक्रारी एवढे स्पष्ट होते की शिवाजी महाराजांनी जयसिंग यांना लिहिलेले पत्र पाहून अधिक बारकाईने वाचण्याचा प्रयत्न करणाऱ्या शिवाजी महाराजांनी मालोजी घोरपडे यांना लिहिलेल्या पत्रातील आशयाचा सखोल विचार केला पाहिजे. हे सुद्धा सर्वात महत्त्वाचे राजकीय पत्र होय. महाराज त्यांच्या दक्षिणेकडील मोहिमेदरम्यान हैदराबाद येथे गोवळकोंड्याच्या राजाला भेटले. ते तेव्हा त्यांनी गोवळकोंड्याच्या राजासमवेत एक तह केला. त्या तहनुसार तहानुसार गोवळकोंड्याच्या राजाने पठाणाच्या ताब्यातून दख्खन मुक्त करण्यासाठी विजापूरच्या सेवेत मराठा सरदारांना रुजू करून घेण्यास सुरुवात केली. या पत्रात शिवाजी महाराज भोसले आणि घोरपडे घराण्यातील पारंपरिक तपशिलावर कथन करतात आणि मालोजी राजांना भूतकाळ विसरून त्यांच्या नवीन मोहिमेत सामील होण्याची विनंती करतात. ते मालोजी मालोजीवर फक्त हिंदू म्हणूनच नव्हे तर मराठा जाती बांधव म्हणूनही गोवळकोंड्याच्या एका मुस्लिम शासकाच्या सैन्यात सामील होण्याचा होण्यासाठी दबाव टाकतात. इतर घटनांप्रमाणे या घटनेत शिवाजी महाराजांचा हेतू राजकीयच होता हे स्पष्ट होते. म्हणजे शिवाजी महाराजांनी जी पत्र लिहिली होती त्यातून त्यांचा हेतू काय होता तर राजकारणाचा हेतू होता. म्हणजे सर्व हिंदू जमा हिंदू हिंदू जगा माणसांनी एकत्र येऊन आपल्यावरती जो कोण चाल करून आलेला आहे किंवा आपल्यावरती शत्रू आलेला आहे त्या शत्रूला एकजुटीनं काय करायचं होतं, त्याच्यावर आक्रमण करायचं होतं आणि आपला हिंदू धर्म काय करायचा होता, जागृत ठेवायचा होता. किंवा हिंदू असेल किंवा मुसलमान असेल, म्हणजे माणसानं काय करायचं होतं, आक्रमक वृत्ती न पाळता त्यांनी काय करतो, माणसानं माणसासारखी वागायचं होतं. अशा पद्धतीने त्यांनी जे पत्र लिहिलेले होते शिवाजी महाराजांनी त्या पत्रामध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी काय केल्या होत्या, सगळ्या माणसाला समाजाला धरून ठेवण्याचं त्यांनी स्वातंत्र्य ठेवलेलं होतं आणि सगळ्यांच्यामध्ये एक समानतेची भावना, एक सहानुभूतीची भावना निर्माण व्हावी यासाठी त्यांनी बरेचसे प्रयत्न केलेले होते. मॅम ते सुरू होतं.